मी गजानन तायडे, अ, मुख्याधिकारी, भोकरदन नगर परिषद करतो की दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नगर परिषदेअंतर्गत अ, सेवा पंधरवडा साजरा केला जात असून या पंधरवड्यात मुख्य नारी सशक्त परिवार हे अभियान दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राबविले जात असून या अभियानांतर्गत महिलांची मोफत आरोग्य तपासणी केली जाणार आहे. मी आपल्या शहरातील ना महिलांना आवाहन करतो की आपण या आरोग्य तपासणीत सहभागी होऊन या आपल्या आरोग्याप्रती जागरूक राहावे आणि आपल्या आरोग्याची मुख्यत्वे दंतरोग तपासणी, कर्करोग तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, प्रसूतीपूर्व तपासणी व विविध लसीकरणाचा कार्यक्रम या अ, शिबिरामध्ये घेतला जाणार आहे. तरी आपण या कार्य शिबिरात उपस्थित राहून आपले आरोग्य अ, आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी ही विनंती.